सौदी अरेबियात राहणाऱ्या कोकणी क्रिकेट प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे. सौदी अरेबियातील Dammam शहरामध्ये कोकणातील सर्वात मोठी क्रिकेट टूर्नामेंट होणार आहे. Dammam मध्ये D K P L Konkan Premier League दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलंय. तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस शुक्रवार या दिवशी टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलंय. तेवीस फेब्रुवारीला सकाळी सहा ते संध्याकाळी साडेपाच या वेळेमध्ये D K P L Konkan Premier League दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या टुर्नामेंटमध्ये जवळपास सोळा संघ सहभागी होणार आहेत. सर्व मॅच आठ ओव्हरच्या असणार आहेत. D K P L Konkan Premier लीगकडून सर्व खेळाडूंना सकाळी नाश्ता आणि दुपारी जेवणाची सोय करण्यात आली आहे. D K P L Konkan Premier लीगकडून दरवर्षी टुर्नामेंटचं आयोजन करण्यात येतं. D K P L Konkan Premier लीगचे अध्यक्ष सलीम चौगुले, उपाध्यक्ष बदरुद्दीन तांबे आणि खजिनदार नावीद डबीर यांनी सर्व कोकणवासियांना या ठिकाणी येण्याचं आवाहन.